Vielen hm. Dank. अपमान छत्रपती संभाजी राजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही उठ मराठ्या जागा हो आरक्षणाचा धागा हो आपला माणूस मरायला लागलाय मराठ्यांनो अरे किती दिवस नामार्थ होऊन घरात बसणार आहे वाचवा आपल्या माणसाला वाचवा रस्त्यावर या मरा मनोजादाच बुलगाण घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय मराठांना जागेवा बाहेर या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे एक मराठा मराठा एक मराठा एक मराठा आमचा एन्काउंटर करा द्या आम्ही आत्महत्या करून मरणार नाही तहसीलदाराची खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा इन्काउंटर तुम्ही करा आणि आता लढणार आहे मायार घेणार आज जागा हो आरक्षणाचा धागा आज जागा हो आरक्षणाचा धागा आज जागा हो आरक्षणाचा धागा धागा हो एक मराठा हाफ मराठा एक मराठा हाफ मराठा प्रौट मराठा जागा हो आरक्षणाचा धागा होऊट मराठा जागा हो